नमस्कार, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहे custard dry fruit instant cake. Cake बनवायसाठी ना एकदम थोडं सामान लागणार आहे. मी इथं 3 पावशेर दूध घेतलेलं आहे. 3 पावशेर म्हणजेच अर्धा लिटर आणि वरती पावशेर दूध घेतलेलं आहे. हे दूध एकदम मलईचं आहे. मी रात्रीच तापवून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला खूप जास्ती मलई आलेली आहे. आता हे गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 छोट्या वाट्या साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्ती गोड साखर टाका. दूध छान उकळून द्यायचं आहे. दुधाला उकळी आली ना, 15 ते 10 मिनटं बारीक गॅसवर दूध उकळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे कस्टर्ड पावडर. मी इथं पिस्ता फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथं 3 पावशेर आपण दूध घेतलेलं आहे ना, त्याप्रमाणे मी इथं 3 चमचे कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. प्रमाण तुम्ही ध्यानात ठेवा. पावशेर दूध जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, तर पोहे खायचा एकच चमचा आपण कस्टर्ड पावडर घेणार आहेत. याच्यामध्ये दूध मिक्स करून आधी आपल्याला हे खालीच मिक्स करून घ्यायचं आहे. जर पावडर डायरेक्ट दुधामध्ये टाकली तर पावडर चांगली मेल्ट होणार नाही दुधामध्ये आणि गुठळ्या गाठी तयार होतील. त्यामुळे आपण कस्टर्ड पावडर ही आधी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. गॅस बारीक करायचा आणि ही कस्टर्ड पावडर मिक्स केलेली दुधामध्ये टाकायची आहे. इथं मला थोडासा कलर फिकट वाटतोय म्हणून मी इथं थोडासा हिरवा कलर टाकलेला आहे आपला खायचा, तो मिक्स करून घ्यायचा आहे. गरम दूध असल्यामुळे कलर मिक्स झाला नाही, पण मी थोडासा मोठा गॅस केला आणि पळीने एकसारखं हलवलं तर आपोआप हा कलर मेल्ट झालेला आहे. आता हे आपलं कस्टर्ड दूध एकदम छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याला थोडंसं बारीक गॅसवर 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला हे पातेलं खाली ठेवायचं आहे दूध थंड करण्यासाठी. आता आपल्याला इथं घ्यायचे आहेत 7 ते 8 ब्रेड. मी इथं ना मिल्क ब्रेड घेतलेले आहेत, ते ऑलरेडी थोडेसे गोड असतात. तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतले तरीसुद्धा चालतील. आता ह्या ब्रेडचे ना आपल्याला चारी कोपरे म्हणजे जे काटं आहेत ना ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. आपल्याला फक्त मधला भाग वापरायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण ब्रेडचे आपल्याला काटं काढून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला हे ब्रेड पूर्ण पांढरे पाहिजे. आता पॅनमध्ये मी इथं तूप वापरलेलं आहे, तुम्ही बटर टाकलं तरी पण चालेल. मी इथं 2 चमचे तूप टाकलेलं आहे. ते पॅनला पूर्ण चौकडनं पांगवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 ब्रेड ठेवलेले आहेत. ते आपल्याला थोडेसे गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्ती भाजायचे नाही आहेत, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे ब्रेड भाजून घ्यायचे आहेत एकदम दोन्ही साईडनी.
तुम्हाला जर हे ब्रेड डायरेक्ट तुपामध्ये तळून घ्यायचे असतील ना तरीसुद्धा चालतील. मी इथं फक्त थोडेसेच एकदम तूप वापरून भाजून घेतलेले आहे. हा केक ना खूप सोपा आहे आणि जास्त करून मुलांनासुद्धा आणि मोठ्या माणसांनासुद्धा हा केक खूप आवडतो. आता मी इथं काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहे आणि पिस्ता घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते पण ड्रायफ्रूट्स इथं वापरू शकता. मी इथं फक्त काजू, बदाम आणि पिस्ताच घेतलेले आहेत. मी इथं बदाम ना खिसणीने खिसून घेतलेले आहेत. खिसणीने जर खिसले ना एकदम बारीक लेअरमध्ये येतात, त्यामुळे मी इथं बदाम खिसणीने खिसून घेतलेले आहेत. आणि काजू ना चाकूने कट केलेले आहेत. हे काजूचे तुकडे ना मस्तपैकी केक खाताना ना एकदम असे क्रंची लागतात, त्यामुळे इथं मी थोडे थोडे मोठे कट केलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने मी पिस्ता पण इथं थोडासा मोठा मोठा कट केलेला आहे. आता इथं मी थोडंसं गरम दूध घेतलेलं आहे आणि चिमूटभर इथं केसर भिजत घालणार आहे आणि मस्तपैकी हे थोडंसं चमच्याने हलवून बाजूला ठेवून देणार आहे. आता आपलं कस्टर्ड दूध एकदम थंड झालेलं आहे. मी तुम्हाला आता दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला ब्रेडचे लेयर द्यायचे आहे. मी आता इथं चौकोनी डब्बा घेतलेला आहे की जेणेकरून आपले दोन ब्रेड एकदाच बसतील. आता इथं खाली आपण हे कस्टर्ड दूध आधी टाकून घ्यायचं आहे ह्या डब्यामध्ये आणि ब्रेडचे दोन तुकडे शेजारी शेजारी ठेवायचे आहेत. आता ह्याच्यावर परत आपल्याला कस्टर्ड दूध चौकून टाकून घ्यायचं आहे. पूर्ण ब्रेड त्यामध्ये भिजले पाहिजे. आता ह्याच्यावर आपण टाकणार आहेत जे बारीक केलेले आहेत ना काजू, बदाम, पिस्ता, ते याच्यावर आपण टाकणार आहेत आणि जी सेम प्रोसेस केलेली आहे ना तीच करणार आहे. आता ह्याच्यावर परत एक एक ब्रेड ठेवणार आहेत आणि सेम याच्यावर परत आपण जे कस्टर्ड दूध आहे ना ते आपण याच्यावर टाकणार आहेत आणि परत काजू बदाम टाकणार आहेत आणि सेम असंच पूर्ण ब्रेड आपले 8च्या 8 ब्रेडची लेअर आपण ही अशीच करणार आहे. आपण प्रत्येक वेळेस होळीच्या सणाला वेगवेगळे गोड गोड पदार्थ करतो, पुरणपोळी करतो. आपल्या महाराष्ट्रात जास्ती करून पुरणपोळीच बनवतात, पण हा इन्स्टंट केक तुम्ही नक्की करून बघा. काहीतरी वेगळं अशी ही पद्धत मी इथं थोडीशी वापरलेली आहे आणि खरंच हा केक इतका सुंदर झालेला आहे ना. आणि तुम्ही बघा पूर्ण दूध पण एकदम बरोबर इथं झालेलं आहे, पूर्ण दूध पण इथं संपलेलं आहे. आता ही शेवटची लेअर आहे आणि आता अजिबात चिंगूसपणा करायचा नाही आहे काजू बदाम टाकायला. पूर्ण जेवढे उरलेले आहेत ना मी इथं सगळे काजू बदाम टाकून दिलेले आहे आणि जे आपण केसरचं दूध जे केलं होतं ना ते मी इथं थोडंसं वरनं टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघा, हे बघताच इतकं स्वीट दिसतंय, खायला तर खूपच स्वीट झालेलं आहे. आता हे फ्रीजमध्ये 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत आपले ब्रेड मस्तपैकी मऊ झालेले आहेत. आणि हे 3 ते 4 तासांनी मी इथं तुम्हाला डब्बा हा उघडून दाखवते. तुम्ही इथं चाकूनी नाहीतर ह्या अशा चमच्यानी ना हे मधोमध ब्रेडला कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की ब्रेड हे किती छानपैकी आपल्या कस्टर्ड दुधामध्ये भिजलेले आहेत. एकतर हे फुल मलईचं दूध घेतल्यामुळं ना ह्याची टेस्ट ना इतकी सुंदर लागते. आणि तुम्ही इथं लेअर बघू शकता, पूर्ण एक एक लेअर अशी काजू बदामनी भरलेली दिसतीये. आणि बघा तुम्ही किती सुंदर हा एकदम कट करून सुद्धा केक सारखाच एकदम लुसलुशीत झालेला आहे. मग तुम्ही पण ह्या होळीला हा इन्स्टंट केक बनवणार ना? तुम्हाला जर custard dry fruit instant cake आवडला असला तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जा. ह्या होळीला custard dry fruit instant cake हा बेत नक्की झाला पाहिजे. हॅपी होली. नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.